नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, जर आपण नमो शेतकरी सन्मान निधीचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता कधी मिळणार, तर याबाबतची एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ही अपडेट आपल्याला पाहणं अतिशय गरजेचं आहे, तरच आपल्याला कळेल की नेमकं नमोचा सातवा हप्ता आता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की कालच जरांगे पाटलांचं आरक्षणासाठीचं आंदोलन आता थांबलेलं आहे आणि या कामी जवळपास मागील आठ ते नऊ दिवसापासून मंत्रिमंडळ संपूर्णपणे कार्यवाहीसाठी लागलेलं होतं आणि गुंतलेलं होतं. त्यामुळे नमोचा सातवा हप्ता अगदी गणेश चतुर्थीच्या तोंडावर मिळणार होता, तर तो गणेश चतुर्थीच्या तोंडावर मिळालेला नाही. त्याचबरोबर आता गणेश उत्सव शेवटच्या टप्प्यात आहे, तरी पण हप्ता जमा होत नव्हता आणि याचं प्रमुख कारण म्हणजे की अर्थ मंत्रालय सुद्धा हे आंदोलन थांबवण्यासाठी गुंतलेलं होतं. तर मित्रांनो, कालपासून आता हे आंदोलन थांबलेलं आहे आणि आजपासून नमो शेतकरी असेल, लाडकी बहीण योजना असेल, संजय गांधी निराधार योजना किंवा तत्सम इतर निराधार योजना असेल, तर या सगळ्या योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यास आजपासून कार्यवाही सुरू होणार आहे, असं ऑफिशियल सूत्रांनी माहिती दिलेली आहे. त्यानुसार मित्रांनो, बरेच जण विचारत होते की नमोचा सातवा हप्ता आता कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात सुद्धा एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि या अपडेटमध्ये कृषी विभागाकडून असं सांगण्यात आलेलं आहे की नमोच्या सातव्या हप्त्यासाठी जो काही निधी लागत आहे तर त्याची फाईल आम्ही अर्थ मंत्रालयाकडे पाठवलेली आहे आणि या संदर्भात अर्थ मंत्र्याची जशी परमिशन मिळेल आणि निधी आमच्या खात्यावर वितरित होईल तसा आम्ही शेतकरी बांधवांना हा निधी उपलब्ध करून देणार आहे, कारण इतर सर्व कार्यवाही आता पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, आजपासून आता नमोच्या सातव्या हप्त्यासंदर्भात अर्थ विभाग निश्चितच कार्यवाही करणार आहे आणि आता आपल्याला साधारणतः पंधरा तारखेपर्यंत, पंधरा सप्टेंबर पर्यंत आपल्या खात्यावर नमोचा सातवा हप्ता जमा होऊ शकतो. त्याच्या अगोदर पण जमा होईल, परंतु या ठिकाणी पंधरा तारीख ऑफिशियली ऑफिशियल सूत्रांनी सांगितलेले आहे की पंधरा तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर नमोचा सातवा हप्ता जमा होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट आलेली होती. जर मित्रांनो ही अपडेट आपणास आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.